पोलीस स्टेशन शिरसगाव येथील अधिकाऱ्यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की Maharashtra शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा मध्य प्रदेश येथून बैतूल रोडने पांढऱ्या रंगाची इंडिगो कार क्रमांक MH 30 F 2547 या वाहनाने वाहतूक करणार आहे. अशा मिळालेल्या माहितीनुसार शिरसगाव पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी 15 सप्टेंबर रोजी रात्री बैतूल रोडवरील बहिरम येथे जाऊन अतिशय शिताफीने सापळा रचून प्रतिबंधित केलेला गुटखा, सुगंधित तंबाखू अवैधरित्या वाहतूक करणाऱ्याला पकडले. या कारवाई दरम्यान आरोपी वसीमुद्दीन रियासुद्दीन वय 26 वर्ष, राहणार इफ्तेकार प्लॉट अकोट, सय्यद फिरोज सय्यद अब्बास वय 34 वर्ष, राहणार कांगरपूर अकोट यांना पकडून त्यांच्या ताब्यातून अवैध गुटखा व इंडिगो कार असा एकूण 2,32,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला व दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, उपविभागीय पोलीस अधीक्षक अतुल कुमार नवगिरे यांच्या मार्गदर्शनात API Prashant Gite, ASI Satish Punse, head constable Vitthal Munde, NPC Sudhir Raut, DCP Ramesh Athawale यांनी केली आहे. पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.